शिवराय मित्रांनो, मी आता पन्हाळ्या गडावरती आहे. पन्हाळगड हा कोल्हापूर पासून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावरती आहे. पण पन्हाळ्या गड गडावरती खूप लोक जातात, पण जे पन्हाळगड ज्यांनी गाजवला अशीच व्यक्ती नेबापूरचे शिवा काशीद. शिवा काशीद हे दुसरे छत्रपती शिवाजी महाराज होते. हे दुसरे शिवाजी महाराज यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने कार्य केलेलं आहे. तर हे पाहता आता हे शिवा काशीद यांची समाधी आहे नेबापूर या गावात. थोडस दाखवा सर तुम्ही, तिथं बघत आहे. तर शिवराय पन्हाळगडी जिद्दी जौहरच्या वेड्यातून अडकले होते. वेड्यातून निसटण्यासाठी महाराजांनी एक अद्भुत विलक्षण योजना आखली. पन्हाळगडावरून सुटका आणि विशाळगड प्रयाग. नाका प्रसंग उद्भवला तर स्वराज्यासाठी मृत्यूला सामोरे जाण्यासाठी प्रति शिवाजी बनले वीररत्न शिवा काशीद. दिनांक बारा जुलै सोळाशे साठ रोजी रात्रीच्या पहिल्या प्रहरी सिद्धी जोहरच्या वेळातून निसटण्यास दोन पालख्या राजदिंडी मार्गे बाहेर पडल्या. एक पालखी स्वातंत्र्याचा सूर्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासाठी आणि दुसरी पालखी स्वराज्यासाठी हुतात्म्याने, अर्थात दोन्ही पालख्या शत्रूला हुल देण्यासाठीच होत्या. हुतात्म्याच्या पालखीतून बसून निघाले होते प्रति शिवाजी. स्वराज्याची आसमान बलिदान करण्याचे भाग्य लागले होते नेबापूरचे शिवा काशीद. या शिवा काशीदनं ही कारकिर्दी गाजवली. हेच ते ठिकाण आहे नेबापूर. या ठिकाणी खरंच प्रत्येक जण येतात, पण एक वेळ पन्हाळ्याच्या पायथ्याशी असणारे हे उत्कृष्ट आणि आशीर्वाद देणार आणि भाग्यविधाते लाभणाऱ्या, ज्यांचं पुण्य, ज्यांनी रक्त सांडलं असं हे ठिकाण आहे पन्हाळागडी पायथ्याशी असणारे नेबापूर. जय हिंद, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.